महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयी नीट आय आय टी जेडब्ल्यू आणि सीईटी च्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड जय भीम मी विजय निलंगेकर सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो घडामोडी आज जे आहे कस्टोडियल डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटनी इन्क्वायरी करावी एवढं एकच प्रावधान आहे पण मॅजिस्ट्रेटच्या इन्क्वायरी नंतर कोणी निर्णय घ्यायचा कसा निर्णय घ्यायचा त्याची पुढची इन्क्वायरी कशी करायची या अपुरा आहे आणि म्हणून आम्ही असं कोर्टाला असं म्हटलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी हे कोर्टाच्या कस्टडीमध्ये असताना त्यांचा मृत्यू झालेला आहे तेव्हा पुढची कारवाई जोपर्यंत असेंब्ली करत नाही किंवा पार्लमेंट करत नाही तोपर्यंत कोर्टाने नियमावली तयार करून त्याची पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याची गाईडलाईन्स डाऊन करावं त्या संदर्भात असाल कोर्टाने मान्य केलं आणि एकोणतीसला इयरिंगला ठेवलेलं आहे शासनाला त्यांनी नोटीस काढलेली आहे तिथे आम्ही असा एस आय टीची सुद्धा मागणी करतो की एस आय टी नेमण्यात यावी पण ही एस आय टी सरकार नेमणार नाही तर कोर्ट नेमेल आणि ती कोर्टाच्या अंडर राहील असं आम्ही प्रेयर त्या ठिकाणी केलेला आहे आता कोर्ट ग्रँड करतं का ते बघणं महत्वाचं कन्सिडर आमचं कन्सिडर म्हणजे ती नोटीस नोटीस काढली म्हणजे त्यांनी कन्सिडर केलं हे होतच बदलापूर तुम्ही संबंध दोन्ही सिमिलर प्रकरणाची बदलापूर मधली सुद्धा कस्टोडियल देत आहे पण बदलापूरच्या ह्याच्यामध्ये असणार एस क्युरिया म्हणजे त्या आई वडिलांनी पिटिशन विड्रॉ केलेली आहे कोर्टाने माणूस उभा केलेला आहे आणि त्यांच्या मार्फत कोर्ट चालवत आहे त्याच्यामुळे तिथे काही कमतरता आहे कमतरता मला वाटतं या पिटीशन मार्फत आम्ही असणारा दुरुस्त करू एवढं त्याच्यामध्ये आहे हो माझं म्हणणं असं की त्याच्यामध्ये आरोपी जो आहे ते राज्य शासनच आरोपी आहे आणि राज्य शासन आरोपी असल्यामुळे इन्क्वायरी कशी होते याच त्यांना आम्ही असा नमुना दाखवला आणि त्याच्या आधारे आम्ही असं म्हटले की गाईडलाईन ज्या येतील त्या गाईडलाइन्स मध्ये मॉनिटर हे कोर्टाने केलेलं अधिक चांगलं तर कोर्ट म्हटलं की आपण पुढच्या वेळेस ते कन्सिडर करू तुम्ही प्रतिवादी कुणाकुणाला केलं यामध्ये यामध्ये या प्रतिवादी मी फक्त असताना स्टेटला केलेला आहे आणि कोर्टाकडे आम्ही न्याय मागण्यासाठी आले कस्टोडियल डेथमध्ये खरंच आता ज्युडिशरी विचार करणे कर्ज रुपये तपासा बाबतीत चार वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये आठशे शहत्तर केसेस झालेले आहेत पण त्याच्यापैकी कन्विक्शन फारच कमी झालेलं या या आहे याचं कारण की पुढे काय करायचं हेच नाही तो कायदा आम्ही सेटल करून घेऊ असं आम्हाला वाटतयसमोर पुढच्या वेळेसही मांडणार आहे किंवा प्रतिवादी म्हणण्यापेक्षा सरकारच आरोपी आहे किंवा सरकारकडून अपेक्षा कोर्टाने धरणं किंवा पिटिशनरने धरणं योग्य नाही याला असणारा एक मस्टरी तर गरजेचं आहे की जे आम्ही पुढच्या वेळेस कोर्टासमोर ती मांडू माझे असं देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली होती या संदर्भातला आणि तेव्हा मी त्यांना म्हणालो होतो की तुम्हाला कायदा जो आहे तो कायदा पूर्ण करावा लागेल आणि तो कारणा कायदा जोपर्यंत तुम्ही पूर्ण करत नाही तोपर्यंत या कस्टोडियल डेथ ची इन्क्वायरी होणार नाही अशी परिस्थिती तुम्ही एक मुद्दा मांडला त्या ठिकाणी कस्टोडियल डेटचा रिपोर्ट हा चीफ जस्टिसला दिला गेला पाहिजे हो याचं कारण चीफ सेक्रेटरी ला दिला गेला ही मोठी चूक आहे सरकार सरकारची नाही मला तर मॅजिस्ट्रेट गाईडलाईन नसल्यामुळे चूक कोणाची हे, हे सांगताच येत नाही त्याच्यामुळे असणारा मॅजिस्ट्रेटने असणारा जे आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट जो आहे तो रिपोर्ट त्यांनी चीफ जस्टिस चीफ सेक्रेटरीकडे इकडे तो चीफ जस्टिसकडे जायला पाहिजे तो हायकोर्टाच्या चीफ जस्टिसकडे जाय गेला पाहिजे किंवा सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिसकडे गेला पाहिजे म्हणजे त्याला डायरेक्शन हे डायरेक्शन तुमच्या केस नव्हत्या तर रेस होई आता आमच्या रेस फायनल होईल या सगळ्या प्रसाद थँक यू आय डी सी आय डीला मध्यम प्रकरणामध्ये चौकशी केली होती त्याला आरोपी करणार आहे मी पुढच्या वेळेस त्याला आरोपी म्हणून आणणार आहे सी आय डी चलो